राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शिवस्वराज्य यात्रेस सुरुवात झाली असून आज सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील खासदार डॉक्टर अमोल कोले माडा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यश्री महते पाटील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे मोहोळ मतदारसंघाचे पक्ष निरीक्षक उत्तम जानकर तालुका अध्यक्ष विनयकुमार कुमार पाटील पंडित पंडित कांबळे सुनील गवाने मोहोळ विधानसभा अध्यक्ष रणजित चवरे मोहोळ तालुका उपाध्यक्ष प्रमोद आवताळे ॲडवोकेट विठोबा पुजारी राजेभाऊ रसाळ सागर पडगळ मोर मतदारसंघातील पक्षाचे संभाव्य उमेदवार संजय क्षीरसागर ॲडव्होकेट पवनकुमार गायकवाड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शहरचंद्र पवार पक्षाचे विविध पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते खासदार आमचे लोकसभेचे सहकारी श्री भैया वैते पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष बहिण प्रकाश साठे युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूबाई शेख विजारचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी कमाने उत्तमराजी धानकर रवीबाबू पाटील सुवर्णाजी शिवपुरीर पूजा सुर्वे सागरजी असतील विनयकुमार पाटील असतील संजयजी क्षीरसागर असतील सगळे मान्यवर पत्रकार बांधव आणि उपस्थित आपण सगळे काय खरं तर मगाशी नैरेश भैया म्हणाले त्याच पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये आमची तर वेगळी परिस्थिती होती भैया तर आमच्याकडे इतकी आव्हानं दिल्यानंतर सुद्धा उरळी कांचनची आमची सभा सुरू होती उरळी कांचनच्या सभेमध्ये आगण्या पवार साहेब सभेला आले होते आणि सभेमध्ये आदरणीय पवारसाहेबांनी पाणी ओसलं आणि एकदा चेहरा पुसला आणि तेव्हा ठरवलं की आता आपल्याला साहेबांसाठी इतर ठिकाणी सभा घ्यायला बाहेर पडावं लागेल बाहेर जावं लागेल पण कायम महाराष्ट्रातल्या सगळ्या जागांवर लक्ष होती माड्याविषयी आम्हाला शंभर टक्के खात्री होती आणि माड्याविषयी माडा लोक

मनापासून तुमचा प्रत्येकाचा अभिनंदन करतो आभार म्हणजे लोकसभेला झालं लोकसभेला झालं लो, आता अनेक जण म्हणत आहे लोकसभेला झालं बाप निघून गेली आता साखर उडेल का लोकसभेला बाप निघून गेली संजयाना आता साखर उडेल का असं अनेकांना वाटत होत पण तशी शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली आज शिवस्वराज्य यात्रेचा चौथा दिवस आहे चौथ्या दिवशी आज प्रतिसाद आहे अजून उमेदवारी ठरलेली नाही अजून उमेदवार नेमका कोण ते ठरलं नाही कोणी ताकद लावायची तुमच्या मनात कन्फ्युजन आहे हे मला माहिती आहे बरोबर ना म्हणजे नेमकी ताकद कोणी लावायची यासाठी कन्फ्युजन असं असताना सुद्धा महाराष्ट्रभर

दिल्लीच्या मोदी सरकारविषयी जेवढी नाराजी होती त्याच्या पाच दहा जास्त नाराजी या आत्ताच्या खोके सरकार विषयी आत्ताच्या महायुती सरकारविषयी आणि त्यामुळे या गोष्टीवर तुम्ही सगळ्यांनी निर्धार राहा शेतकऱ्यांच्या मनात तोच असंतोष आहे तोच कांद्याचा प्रश्न आहे तोच सोयाबीनचा प्रश्न आहे तोच कापसाचा प्रश्न आहे आज मगाशी जयंत पाटील साहेब बोलताना बोलले बंडनेचे आमदार रवी राणा म्हणाले की मत दिलं नाही तर पैसे परत घेईल विचार करा आजपर्यंत इतकी रक्षाबंधन पाहिली असतील तर असा भाऊ एखाद्या बहिणीला लाभला तो जर म्हणला की ताई जर जेव घातलं नाही तर ताटात घातलेली ओवाडी परत घेईल तर त्या बहिणी काढावं का नाही माझ्या भगिनी सांगा आणि हे कामगार म्हणतो सर सत्तेतला आमदार म्हणतो मत दिलं नाही तर पैसे परत घेऊ सत्तेतला एक आमदार म्हणतो दुसरा आमदार काय म्हणतो आमदार बघा दुसरा आमदार काय म्हणतो आमदार महेशजी शिंदे काय म्हणाले आता अर्ज भरून घ्या त्रुटिनी नंतर करायची आता जरी लाख अर्ज आले तरी पहिला हप्ता गेल्यानंतर पुढच्या हप्त्याला किती कमी करायची बघा आता फक्त अर्ज भरून घेणार नंतर स्क्रुटिनी कधी करणार विधानसभेनंतर करणार पण खात्री बाळगा विधानसभेनंतर स्क्रुटिनी करायला यांच सरकार राहणार नाही सरकार येणार ते महाविकास आघाडी सरकार येणार बरे तो आमदारांची ही भूमिका आणि मग राज्याचे मान्य उपमुख्यमंत्री काय म्हणतात राज्याचे माजी उपमुख्यमंत्री हे म्हणायला लागले की आमच्या नावापुढचं बटन दाबलं तरच योजना सुरू राहील आणि मग सगळ्यात राज्यातल्या भगिनी हा प्रश्न पडला की भाऊ भाऊला रक्षाबंधनाला ओवाळणी टाकणारे नियम आणि अटी लागू सहित टाकणारे जेव्हा नियम आणि अटी लागू याच्या नुसार जेव्हा ओवाडी टाकली जाते तेव्हा ती बरी लाडकी असते का फायद्यापुरती असते हे महाराष्ट्र पत्रकार महाराष्ट्रांना नक्की सांगू इच्छित योजनेला अजिबात विरोध पण योजना देत असताना नक्की यांच्यावर भरोसा कसा ठेवायचा कारण आज राज्याचे अर्थे उपमुख्यमंत्री आक्षेप ठेवायचा नाही उपमुख्यमंत्री अर्धे आहे त्यामुळे एक अर्धे उपमुख्यमंत्री हे पाषा बरोबर यात्रा काढत होते आणि ते उलून सांगत होते सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे जेव्हा यात्रा संपली सरकार आलं आधी पाच वर्षाचा सरकार नंतर अडीच वर्षाचं सरकार सोयाबीनला अर्थाचा भाव होते की एक्केचाळीशी रुपये बरोबर ना

माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला दहा आणि आठ रुपयाने कांदा घालावा लागला आणि म्हणून आता त्याची जेव्हा गुलाबी यात्रा सुरू झाली तेव्हा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जाऊन माफी मागितली कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अहो माफी कशी मागता आमच्या ताटाची माती घालवली काय माफी मागून परत होणार का आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं जे वाटण ते तुम्ही माफी मागितली म्हणून परत घेणार का तुम्ही तुमचा फायदा साधून घेतला तुम्ही तुमच्या सत्तेत गेले तुम्ही तुमच्या आरोपांवर तुमच्या गोष्टीवर पडदा टाकून घेतला आणि शेतकऱ्याच्या ताटात माफी काढवली आता म्हणता फक्त माफी करा त्यामुळे ह्या सरकारची नियत योजनेला विरोध नाही योजने मागता हेतू बघणं फार महत्वाचं असत म्हणजे योजने मागता हेतू बघून अंगावर आलं आणि म्हणून कुत्र्याला दगड मारला तर ती गोष्ट वेगळी पण दुसऱ्याच्या कप जाणाऱ्या पिल्ला दगड मारला तर त्याला आपण म्हणतो त्याच पद्धतीनं सन्मान करणं ही गोष्ट चांगली पण बहिणीचा वापर हा सन्मान नाही हे पाप आहे महापाप ही गोष्ट जनता जनताचा आणि आता म्हणून परिस्थिती आहे मग जयन पाटील साहेबांनी जाहिरातीवर खर्च दोनशे सत्तर कोटी आले कुठून तुमच्या कराच्या पैशातून तुम्ही साबण घेता चप्पल घेता कपडे घेता जन्माला आल्यापासून आधी मैताच्या कपडे आणि आठ वरून जे पैसे येतात त्यातले दोनशे सत्तर कोटी आता हे महायुतीचं भ्रष्ट सरकार वापरणार कशाला यांच्याच योजनांची जाहिरात करायला यांच्या चुकांवर पाठवून घालायला मला परवा पत्रकार बांधवांनी विचार लाडकी योजना लाडकी बहीण योजनेविषयी तुम्हाला काय वाटत पत्रकार बांधवांनो ही, ही लाडकी बहीण योजना नाही ही लाडकी पडदा योजना आहे माहिती लाडका पडदा पडदा कशासाठी तर या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहासात जेव्हा गुणगाण गायलं जात ते छत्रपती शिवाजी संभाजी तानाजी मालुकर संभाजी गायलं जात इथं कधीही गद्दारीला थारा नाही इथं बेमानीला थारा नाही आणि महाराष्ट्र हे विसरलेला नाही वर्षभरापूर्वी तुम्ही केलेली कद्दारी महाराष्ट्र नाही आणि माहिती आहे आणि म्हणून या कद्दारीवर पडदा टाकता येईल का यासाठी आणलेली योजना ही लाडकी पडदा योजना आहे मला बघा काही पत्रकारांनी विचारलं संविधानाच्या बाबतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी निर्णय घेतला हे जे पुढच सांगतो थोडा पुढचा विचार करा विचार करा संविधानाच्या संदर्भामध्ये जेव्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आता जसं लाडकी बही दोन आमदार आणि उपमुख्यमंत्री बोलतो आपल्याला कळलं कसं आपण मंच केले आम का आमदार रवीरांना काय म्हणले पैसे परत म्हणजे तुम्ही फायद्यापुरती योजना आहे आमदार महेश शिंदे काय म्हणले

हिंदुस्थानाच्या इतिहासात सगळ्यात मोठे खात जे झाले ते पहिल्या विजयानंतर त्यामुळे महाराजांचं सूत्र ठेवा अखंड साभा आता तुम्ही म्हणा बाबा लोकसभेची निवडणूक झाली खासदार असं काय बोलायला बरोबर ना आता, ना आता तर चार तो पार नाही झाला आता तर संविधान सुरक्षित आहे आजूबाजूचा जर कानोसा घेतला तर भारतीय जनता पक्षामध्ये एक निकष लागू करण्यात आला आणि तो म्हणजे पंच्याहत्तर वर्षानंतर मार्गदर्शक मंडळात परवानगी होती नाहीतर त्यांना राज्यपाल मोठ्या मोठ्या नेत्यांना होताना बघितलं आता देशाचे माननीय पंतप्रधान महोदय येत्या सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्षाचे पूर्ण होते चांगले आपल्या देशाचे पंतप्रधान पंच्याहत्तरी पूर्ण करतात चांगली गोष्ट आहे पण धोक्याची घंटा ही आहे की देशाच्या ज्या राष्ट्रपती आहे त्या राष्ट्रपतीचा कार्यकाळ दोन हजार सत्तावीस ला संपतोय आलं दोन गोष्टी दो लक्षात येते का महामही राष्ट्रपतीजी द्रौपदीजी मुर्मू यांचा कार्यकाळ दोन हजार सत्तावीस ला संपेल माननीय पंतप्रधान महोदय पंचवीस साली आपल्या वयाची पंच्याहत्तरी पूर्ण करतील आणि मग रशियामध्ये झालं तस आपल्याकडं होईल का या प्रश्नाला गाफिली ठेवू नका या प्रश्नाकडं दुर्लक्ष करू नका रशियामध्ये काय झालं रशियामध्ये तिथे राहाचे राष्ट्राध्यक्ष कुठेच आहे आधी पंतप्रधान होते नंतर ते राष्ट्राध्यक्ष झाले आणि राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी कायदा केला की आता ते दोन हजार दूध उत्पादक शेतकरी सोयाबीन उत्पादक शेतकरी सगळ्यांच्या नशी वळवट फिरतोय हे जर होऊ द्यायचं नसेल तर दोन हजार सत्तावीस ला जेव्हा राष्ट्रपती पदाची निवडणूक होईल तुम्ही खासदार निवडून दिलं पलीकडे इकडं माड्यातून तैलेशिर भाई यांना निवडून दिलं इथं प्रणीता यांना निवडून दिलं पण एका खासदाराच्या मताचं राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मूल्य काय असतं तर सातशे आणि एका आमदाराचं महाराष्ट्रातल्या एका आमदाराचं राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये मूल्य काय आहे तर एकशे पंच्याहत्तर म्हणजे सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही दोन आमदार आम्हाला इकडून दिले पण जे दोन खासदार दिले पण जेव्हा तुम्ही अकरा आमदार द्याल त्या अकरा आमदारांचं मूल्य जे असणारे ते साडे एकोणीसशे असणारे ही गोष्ट विसरू नका आणि संविधान वाचवण्याची लढाई पहिल्या टप्प्यावर जिंकलोय आपण पण ती शेवटच्या टप्प्यापर्यंत न्यायची असेल तर महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही ही खोडगाट आपल्या मनाशी बांधा आणि ही कोणगाठ बांधून दुसरी महत्वाची त्याचा विचारला तर इतिहास मोळ तालुक्याने कोणाला साधले म्हणजे अनेक जण चर्चा अनेकांच्या अनेक कानावर येत असतील कारण सध्या राज्य सरकारने महायुती सरकारने बारा गाजराचे स्टॉल लावले माहिती का महाराष्ट्रावर जेव्हा भेटतो तेव्हा पत्रकार बांधवांना जबाबदारी सांगतो सध्या महायुती सरकारने गाजराचे बारा स्टॉल लावले गाजराचे स्टॉल जबाबदार करतो गाजराचे बारा स्टॉल लागले आणि बारा स्टॉल साठी लई जण मीटिंग मध्ये येत म्हणून अजून चित्र स्पष्ट दिसत नाहीये पण एकदा का स्टॉलच शटर पडलं का रांगेतली सगळी पटापटा पटापटा आपल्या भूमिका जाहीर करतील आणि त्यामुळे खात्री आहे की या मोहोळ तालुक्यातला आमदार आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या विचारांना होईल आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाची तुतारी इथं आता गरजेल अशी अशी खात्री व्यक्त करतो आणि आपल्या पक्षाचे मोळचे नेते संजय क्षीरसागर यांचा वाढदिवस आहे आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा <coughs> अजून जागा उमेदवारी निश्चिती की नाही त्यामुळे वाढदिवसाच्या फक्त शुभेच्छा देऊ शकतो वाढदिवसाचं गिफ्ट जाहीर करण्याचा मला अधिकार नाही पण पर तोपर्यंत एकच गोष्ट उमेदवारी जाहीर करायला हरकत आहे पण आपण सगळ्या निरीक्षकांची परवानगी असेल तर मला वाटतं उमेदवारी मला जाहीर करू द्यावी त्यामुळं उमेदवार एकच आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब सगळ्या इच्छुकांनी फुलगा मनाची बांधा मुखवटा कुणाचा पण असल चेहरा कुणाचा पण असल नाव कुणाचं पण असं ही लढाई केवळ केवळ तुमची माझी नाही ही लढाई केवळ पक्षाची नाही ही लढाई पवार साहेब वर्ष या या मातीसाठी माणसांसाठी खर्च घातली त्या माणसाला चुकवण्यासाठी जे दिल्लीतले नेते टर्न लावून बसले ते टपून बसले त्यांना सडेतोडून उत्तर देण्याची लढाई आहे आणि त्यामुळे आपला उमेदवार आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब